नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा, अंडपाव बनवती पोरांना नाश्त्याला. तर आज आम्ही मुंबईला आहे. बघा, गरम बघा किती आहे मुंबईला. नुसतं गरमीनं नकोसं झाले. या सर्वांनी नाश्त्याला. या बघा सर्वांनी नाश्ता करायला. हा एक महिना तिला काव्याचा प्रोग्राम बघायला भेटला नाही, म्हणून आज आले आले पहिलं खाता खाता ती बघा, हिला लय आवडतो काव्याचा प्रोग्राम बघायला.
तो सुनते क्यों नहीं आप हमारा? सबसे अलग करने का सोच रहे हो, फिर पछताते हो. क्या कर रहे हो?
ठंडा पाव खा रहा हूँ.
देखो, कृष्णा का मीट भी आ गया, वो खा रहे. बहुत टेस्टी है ये.
बघा, रोडला थांबली मी. गोंड्याची केस कापायला आली आहे, भाजीला घेतले. जा आपण घरी. तर बघा, आता जेवणाची तयारी करते या. व्हिडिओ बनवती तर तोंड लपवते बघा ह्यो.
एकदा एकदा
केस तरी दाखव. केस कशी कापले तिथे सांग.
तर बघा, तिथं व्हिडिओ काय काय टाकायची नाही, कारण की ना तिथं नेटवर्कच नाही. नेटवर्क नाही तर लाईट नाही. लय वैतागलेली तिथं. कसं तरी कुणाकडून बी घेऊन व्हिडिओ वगैरे अपलोड करायची. काय ग तिथे?
मजा यायची नाही सगळ्यांना मागे.
लाईटच नाही जायची, शेतामध्ये जाऊन बसायची. आणि काय काय टायमाला तर फिरायला बी गेलो, त्यामुळं व्हिडिओ जास्त शूट केले बी नाही. आणि केले ते एका एका दिवसात दोन दोन तीन तीन व्हिडिओ पाठवले का. आणि शॉर्ट व्हिडिओ बी म्हणा किंवा व्हिडिओ बनवाय बी भेटायचं नाही, तर का रिचार्ज त्यात नेटच ठेवायची नाही. आमच्या बारकी चिल्लर होती ती छोटी छोटी. काय ग, सारखं मोबाईल म्हणजे आमची बारकी म्हणजे चिंगी, चिंगी नाही तर चिव, सारखा मोबाईल घ्यायचा आणि नेट पहिला संपून टाकायची. आणि आमची मोठी गुढी बी तशीच होती, नको का वापरू तरी बी नेट वापरायची. दुधी दुसरी, म्हणून नेटच भेटायचा नाही. म्हणून काय काय व्हिडिओ आम्ही टाकले नाही टाकले, नाही तर भरपूर शूट केलेलं मी, पण नेटच नव्हतं. हां, बोल ना. मध्ये बोलला की तोंडात दाखवणार. भरपूर शूट केलेला आम्ही, पण नाही काय काय व्हिडिओ पाठवले तिथले. तर आता इथून पुढं जे जेवढे असतील मुंबईचे शूट होणार आहे. आता आम्ही मुंबईला आलेलो आहे सर्व, त्यामुळं जेवढे म्हणजे तरी बी आम्हाला लाईक करा, लाईक करा, फॉलो करा आणि माझी व्हिडिओ कशी असते ते कमेंटमध्ये सांगा. आणि आणि काय म्हणायचं तिथे?
नाही. सबस्क्राईब करा.
आणि आणि बेल
शेअर करा.
बेल आयकॉनला क्लिक करा.
हां, ते मला बोला येत नाही. तर म्हणजे किती एवढं एन्जॉय केलं नाही ह्या टायमाला मी. पूर्ण एक महिना तर आम्ही एवढा एन्जॉय केला ना ह्या टायमाला गावाला. तर मी तर काय राहत नाही जास्त गावाला, कारण की नाही राहू वाटत पहिल्यागतले. पण आता मम्मी मम्मी म्हणली राहा, सर्व म्हणायला लागले राहा.
लॉलीपॉप नाही तुला लावायचं का?
आणि मुंबईला गरमी बी भरपूर होती, त्यामुळं राहिली, कारण मला गरमीचं सहन नाही होत.
थांब ना बाबा, थांब ना.
मग जरा मोकळ्या वातावरणामध्ये राहिली, मस्त वाटलं.
ते लाव ना, लाव ना.
माझ्या मम्मीनं पण मला अलाउड केलं की त्यांच्या घरातली व्हिडिओ टाकायला, त्यासाठी त्यांना बी thank you.
हा
जर माझे व्हिडिओ बघत असेल तर त्यांना पण, त्यांनी काय अजून खोलला नाही आहे त्यांचं ब्लॉग, कारण की त्यांच्या घरात कोणाला टाईम आहे, म्हणजे बारकी कामाला, मोठी घरामध्ये, मम्मीला काही जमणार नाही.
दे ना ग, दे ना ग ताट.
आणि त्यांच्या घरामध्ये म्हणजे माझा भाऊ बी जास्त कामालाच असतो, त्यामुळे त्यांना काय ब्लॉग जास्त जमणार नाही बनवायला. आणि जरी मी प्रयत्न करेल की त्यांचे ब्लॉग माझ्या व्हिडिओमध्ये ॲड करायला. त्यांना बोलली आहे, तुम्ही काय बी व्हिडिओ शूट करत जा आणि मला पाठवत जा, माझ्या ब्लॉगमध्ये ॲड करत जाईल. त्यांनी बी ब्लॉग चालू केला ना तर त्यांना बी लाईक करा, फॉलो करा, सबस्क्रायझर करा. आणि त्यांचे व्हिडिओ बी असेच मस्त, काय म्हणायचं गं?
बघत जा.
बघत जा ना. तर चला जेवण बनवते आता. यो बी आलाय बघायचा, कडवा कसला भारी मारून तोंडाच लपवतो.
<laughs> केस तरी दाखव कशी कापल्या तुम्ही.
ते लाईटला पावर नाहीये म्हणून जास्त उजेड पडत नाहीये. म्हणून जरा आता माळा बी बनवायचा 2 दिवसामध्येच म्हणा जाऊ ते आमचं बी घराचं काम काढणार आहे, म्हणून मी मुंबईला लवकर आली आहे.
दे दे ना ग, दे ना.
का तर आता त्याला फोन केला आहे, तो येईलच आता दुपारी. मग बघूया आपण आपल्याला किती म्हणतोय खर्च काय बघूया. चला आपण माळा बनवणाऱ्याला बोलवलं आहे, बघू काय म्हणतोय. त्याला घ्यायला चालली आहे मी रोडला. तो बघा आलाय तो माळा बनवणारा, जाऊया आपण आता. तर या बघा जेवण बनवायला लागते. पोरींना माझ्या फेवरेट आवडतो तो पनीर भात, बटाटा टाकून थोडा कुरवड्या तळून घेते त्यांच्यासाठी खायला. लय दिवस झालं त्यांनी माझ्या हातचं खाल्लं नाही, सारख्या मागं लागलेल्या गावाला बी, कर की मम्मी भात, कर की मम्मी भात, लागलेला का नाही? तिथं कसं आपल्या का इथं करण्याची भात वेगळी असते आणि तिकडचं वेगळं असतो ना. आपल्याला अंदाज असतो ना आपल्या घरचा, बरोबर ना? चालेल, जेवण बनवते. आता ठरलंय आमचं उद्या माळा बनवायचा. पैसे वगैरे अर्ध पैसे त्याला दिलं, आता अर्ध द्यायचं या, तो उद्या पूर्ण बनवून देणार आहे बघा. तर बघूया आपण कसा बनवतोय, मस्त बनवा त्याला सांगितलं. या सर्वांनी जेवायला भात बनवलाय बघा. तो कोरडा तळले ती आणि चिव बघा जेवती या. चिवला लय आवडतो माझ्या हातचा भात आणि दीदीला बी. तर पहिली मांजरीला खायला घालत बसले. त्यांचं बोर वगैरे नको बोर, पण तिचं पहिलं पोट. तर बनवा बनवी पिक्चर लावली बघा.
अरे हो हो हो, पण एवढा उसळतोस काय?
मावशी, मी डॉक्टरकीची परीक्षा पास झालो.
हो?
हो.
यशवंत हो.
पण आहेत कुठे सगळे?
अरे, तुझा धनंजय दादा अजून स्टोअर मधून आलेलाच नाही.
दाखव इकडे.
मनीषा गेली.
सुषमा, मी पास झालो, डॉक्टर झालो मी.
अभिनंदन.
अगं, तुला आनंद नाही झाला? बस, आज मी तुझं काही एक ऐकणार नाहीये.
ए चाव चाव.
चल.
चला, आता आपण भाजीला जाऊया. चैबी वगैरे झाला, कंटाळा आला झाला नुसतं. 6 किलो कांदे घेऊन आली आहे, वांगे आणले, टमाटे आणले आणि मिरची, कारण की आम्ही आलो गावानं तर भाजीला बी काय नव्हतं. त्याला आता वांग्याचं डाळ बनवणार आहे आणि वांग्याची आणि बटाट्याची सुकी भाजी बनवते. हं? तर बघा, आता जेवण चालू केलं आहे बनवायला. किती गरम होतं आहे, स्वयंपाक करते तर लय गरम आहे मुंबईला बाबा. झालं जेवण आता माझं, भाकरी वगैरे बनवून डाळ बीळ बनवली, जेवण झालं सगळं, पटापटा बनवून घेतलं. आता जेवण झालं आमचं, पोरं गेली बाहेर फिरायला. म्हणलं आता मी बी जाईल, हे जेवते ती, त्यांच्यासाठी थांबली मी आता. तर डाळ भात बनवलेला आणि वांग्याची भाजी, बटाट्याची, शेंगा गावाहून आणल्यात बघा, भाजून आणून दिले ते. गुड नाईट सर्वांना. आता झोप आली खूप. तर व्हिडिओ कसे आहेत कमेंटमध्ये सांग. गुड नाईट सर्वांना.